हाय राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आज आमची पूर्ण फॅमिली आम्ही आलोय बाहेर.
तुझं आणलं का नाही?
कोण कोण आलंय बघा.
होय.
पूजा आहे, लखन, शमदाजी, नाना. जवळ आलोय बरं का आम्ही, पण अं, जरा दर्शनला भुका लागल्यामुळं आम्ही थांबलोया. म्हणलं दर्शनाच्या नादानं आम्हाला बी तुकडा खायला भेटल, काहीतरी नाश्ता करू म्हणलं आणि मग जाऊ.
हा.
मग नाश्त्याला आम्ही मागवले पाच पुरे भाज्या आणि दर्शन म्हणला मला खायची मिसळ.
हॅलो.
मग दर्शनासाठी घेतली मिसळ आणि पूजा तर म्हणली मला काय भूकच नाही. आयतवार आहे ना तुझं, चालत नाही. इकडे द्या मिसळ दोन, इकडे द्या पुरे भाज्या पाच, दोन मिसळ इकडे द्या. हा
नाश्त्याला थांबलोय म्हणलं.
ओके, धन्यवाद. हा ते आहे पुरे मिसळवाला दर्शन आहे आणि लखन आहे. सुरू करा तुम्ही.
येऊ का मग? करा जेवण.
खावा फरसान त्यात, फरसान खावा त्यातलं.
कसं खायचं?
काय हवा आहे का तुमची तर? कसं खायचं म्हणजे ह्याच्यात भाजी वाटायची आणि मग चालू करायची. तोवर फरसान
तुमची भाजी.
बघ की. बघा मंडळी, बोल की जेवाय तुझ्यामुळे तर आम्हाला काय भेट.
जेवा.
अगं आया काय जेवायला?
मिसळ.
मिसळ आहे. दर्शनला आवडती मिसळ. चालू केले दर्शन, भाजी यायची अजून. आणि तसंच लखनला सुद्धा मिसळ आवडती. पुऱ्याचं त्याचं जमत नाही आहे का ना? पुऱ्यानं जरा डाच माळल्याने होतं. आता दर्शन तरी चालेल का? दर्शन
नको.
नुसतं रस्ता देऊ का?
सध्या.
तरी ना काय प्रॉब्लेम होतोय का?
हा.
करा चालू, चालू करा. दर्शनला दिली भाजी
लोखंड गेले.
घ्या, करा सुरू.
इकडं कधी यायचं म्हणलं की इथं नाश्ता करावा मग.
तरी कसले मंडळी बघा खतरनाक निसती. बादली भरून दिले कालवण.
वाटचाल मोबाईल तरी.
बादली भरून कालवण दिलंय आम्हाला खायला. हो का तरी ए फाकड्या पी तरी पी वर पुन्हा हलवून घेतय बघा पोर, काळजी आहे त्याला. दर्शन तू भेट नाही खायला का तरीला? हा कसं लागतंय? टेस्टी. मटकी आहे तोंडी लावायला, कांदा हाय, पुन्हा झाल्यास ती ताक हाय, लिंबू आहे पिळायचं असलं तर. मला का तरी बघून आमच्या तोंडाला पाणी सुटलं की र.
आणि पूजा पूजा तर बघायला लागली कवा येते आमच्याकडे, कवा येते आमच्याकडे, आहे का नाही?
स्पेशल दही. होय, पोटात कसं व्हायला लागलं मग.
बोक्याचली का काय तो बी?
तुम्ही तर म्हणला मला रविवारच आहे.
तिचा आईतवाराच आहे म्हणलं तिला, नाही काय उपास मग?
काय आता मोकळे बघताय काय मग?
<laughs> बरं असू दे, का आता एवढी बार सोडत आता ह्याच्यावर अं, रविवारी दुपारी हा
हा इथं सोडून द्यायचं. होय. रविवारी दुपारी, रविवारी संध्याकाळी.
हा गप्प. संध्याकाळी बी आहे म्हणा,
मग उपाशी बसवता काय? ताकद नका का काय?
अर्धाय वर्धायला.
मग
मिसळ ऑलरेडी तयार असल्यामुळं त्यांना लवकर भेटली दर्शनला आणि लखनला. आमच्या पुऱ्या ह्या लाटायला चालू, आम्हाला टाइम लागणार आहे. आम्ही उगा तुमच्याकडे बघतो,
आमच्या पुऱ्या चालू आहेत का? मला वाटलं आमच्या पुरी आहेत त्या लाटायला चालू.
पुरी लाटायला चालू आहे ग. हा. वाहनाचा लय आवाज येतोय आहे का नाही? दर्शन
पप्पा पत्ता
दर्शन कैसा लग रहा है रे बच्चू? अच्छा लग रहा है क्या?
खाऊ द्या त्याला राग येतो.
खातोय ना का? टेस्ट आहे का भाजी? खरं असू दे बाबा, खा. उगा तुला डिस्टर्ब न ग. मग पूजाली काय चाललंय? काय नाही,
काय नाही, बसले या थांबलोय नाश्त्याला.
नाश्ता करायला थांबलोय मंडळी. आजचा कार्यक्रम लांब आहे बघा, इकडं लय लांब आहे,
लांब आहे इकडं, लय लांब आहे.
लय लांब आहे. कवा निघलोय? पहाटे निघलोय, सकाळी पहाटे निघलोय आणि अं, पोचल आम्ही तिथं आता अकरा पर्यंत पोचल. आज डबल कार्यक्रम आहे आज दोन ठिकाणी. तिथून मग अजून माघारी निघणार आहे आम्ही संध्याकाळी. यश काय आला नाही, यश नको म्हणला, यशला घरी ठेवला आईपाशी. ते म्हणला उगं फिरताय तुम्ही. अरे म्हणलं बिन कामी हिंडत नाही आम्ही, कामासाठी हिंडतोय. या म्हणलं आपल्याला नेत जाऊ ना फिरायला तसलं. मग म्हणलं नको बाबा, नाही नेत. पूजा नाराज झाली काय तू?
हो. नाही का?
उपास आहे म्हणलं म्हणून
नाही बाय, तुम्ही म्हणला म्हणून काय लगेच धरू काय?
काय सांगावं म्हणजे मला वाटलं हा उपास आहे.
तुम्ही कधी बी म्हणताल आठवडा आठवड्यातला एक एखादा वार संपला सोडता, नाही तर सगळं उपास राहतं म्हणताल.
हा नाहीतर म्हणलं उपास आहे म्हणल्यावर खायचे नाही. वय वय अहो उपास आहे माझा, आज काय होऊ नये हो. खात जा दणकटून, खाचील तर होचील. हा
होय.
हा आमचं येईल की काय जांभळ्या चालू आहे त्या, येईल आमच्या होत्या त्या पुऱ्या चालू आहे त्या.
तुमचं संपल्यावर.
तुमचं झाले म्हणजे येईल आमचं, उद्या तुमचं चलू द्या चकार. काय भाजी बिजी द्यायची आहे तुम्हाला? नको मग आळू का कशाला देताय? आळू का पिळू का हा आळू का पिळू का देताय व? काय जरा मुड जॉब दिसतोय, काय भानगड आहे?
पाणी पाणी
पटलं नाही का काय? होय पाणी बर बर, पाण्याची व्यवस्था आहे बरं का इथं, पण गलास नाही, जगानच प्यावं लागतंय.
पाणी
चालेल का? गलास मागवायचा मग
गाडीत भेटतो.
गाडीतलं पाणी आणू का पाणी गाडीत? दर्शनला प्यायचंय गाडीतलं पाणी. मी म्हणला त्या जगातलं पाणी काय मला नको, मग त्याच्यासाठी गाडीतलं पाणी न्यायचं. गाडीमध्ये असतं बरं का पाणी, सारखं बाटल्या असते त्या भरलेल्या बिसलरीच्या, म्हणजे घरचं पाणी असतं एकवाचं. बाहेरच्या पाण्यानं काय होतं, आवाज बसते तर दुखणी येते, त्याच्यामुळे सहसा घरचंच पाणी वापरतो आम्ही जास्त. कुठं जायचं म्हणलं तर. दर्शनला घेतलंय पाणी. आता बरं आहे का पाणी? चांगलं आहे ना? उशाडायले पोटग लय उशाड आहे ते. काय आहे? कोण आहे तू? कोण आहे तू? उशाड उशाड. ए पूजा का ग तू चालू आहे ती ताट भरायला.
काय नाही.
हो यायला लागले ती ताट भरायला चालू आहे.
काय माझ्यावरच लय डोळा आहे काय, मी एकटीच खायची काय? तिकडून म्हणताय आला आला, इकडून म्हणताय.
अगं तुझा उपास आहे म्हणल्यामुळं जरा घ्या वडा दाजी तिकडं. ताट आलं पुरीच. लखनचं तर झालं नाही, अर्ध झालंय.
पहिल्यांदा घेतलं म्हणून मला पहिल्यांदा ताट दिलं.
घ्या घ्या घ्या, तुला पहिल्यांदा वारी. हे लाल झरत पुरी आहे त्या. मंडळी कसं वाटलं बघा, झणझणीत आणि चमचमीत बेत केलाय पुरी भाजीचा खतरनाक. आणि पूजाला म्हणलं सोडा आयतवार चल हान तरी बिगी वैशी.
होय.
आणि बोलू आपल्या फॅमिलीला नाश्ता करायला.
या नाश्ता करायला.
ना ना तिकडे बसले ते त्यांच्याकडे बी आले बघा.
हा.
हा झाले ओके. मग चला मंडळी मग या नाश्ता करायला.
मग होय.
आहे ते नव.